चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत जिवंत सातबारा ही मोहीम राबवण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच चंदगड तालुक्यामध्ये सातबारावरती जे खातेदार मयत आहेत, शेतकरी मयत आहेत, त्यांच्या वारसाची नोंद घेण्याची प्रक्रिया आपण या मोहिमेमध्ये राबवणार आहोत. या निमित्तानं मी चंदगड तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की ज्या सातबारांवरती शेतकरी खातेदार मयत असतील त्यांच्या वारसांनी या मोहिमेअंतर्गत अर्ज करायचे आहेत. हे अर्ज जे आहेत ते ई हक्क प्रणाली मार्फत करायचे आहेत. त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येक अर्जाचा जो आहे तो हिशोब राहणार आहे. ई हक्क प्रणालीमध्ये अर्ज करताना काही अडचण जर येत असेल खातेदारांना तर त्यांनी त्यांच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे. एकदा आपण ई हक्क प्रणालीमध्ये अर्ज केल्यानंतर ग्राम महसूल अधिकारी जे आहेत ते आपल्याकडून या संदर्भात जे काही कागदपत्र आवश्यक आहेत ते कागदपत्र घेतील. यामध्ये आपला ई हक्क प्रणालीमधील अर्ज असेल, त्याशिवाय सातबारे उतारे, आठाचे उतारे, त्याच्यानंतर खातेदाराचा मयताचा दाखला असेल, वारस नोंदीसाठी आपण एक ॲफिडेविट देणार आहोत, ते ॲफिडेविट असेल. त्याच्यानंतर संबंधित ग्राम महसूल अधिकारी गावी खात्री करतील की मयत जे शेतकरी आहेत त्याचे हेच वारस आहेत का नाही, आणि एकदा ही खात्री झाली की वारस ठराव जो आहे तो मंजूर केला जाईल. या वारस ठराव मंजूर झालेला वारस ठराव जो आहे तो फेरफार त्याचा नोंद घेतली जाईल त्या फेरफाराची, आणि तो फेरफार मंजूर घेतला केला जाईल. दहा मे पर्यंत ही मोहीम आपल्या चंदगड तालुक्यामध्ये आपल्याला राबवायची आहे. परत एकदा मी सर्व चंदगड तालुक्यामधील शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की जे शेतकरी मयत असतील, जे खातेदार मयत असतील, त्यांच्या वारसांनी ई हक्क प्रणालीमधून आपल्या मयत जे कोण खातेदार असतील किंवा जे आपले पूर्वज वडील असतील किंवा कोणी असेल त्यांचे ई हक्क प्रणालीमधून अर्ज नोंदवावेत आणि या मोहिमेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.